आबा, घरला चला, मला तुमच्याशी बोलायचंय.
घरला? अरे आपल्या घरातलीच आहे, बोल.
आबा, मला पुढं शिकायचंय, त्यासाठी मला शहरात जावं लागेल.
अरे मग शेती कोण करणार? <laughs> अरे मी हा असा आजारी माणूस आणि तुझ्या आईला बी काय काम होत नाही बघ.
आबा, मग एक काम करू, आपण शेती विकून टाकू.
<coughs> का का- काय म्हणलास? शेती विकायची? अ, तुझं शिक्षण बी महत्वाचं आहे बाबा.
हं, आबा, मी काय म्हणतो, आता तुला शेती विकावी लागणार नाही आणि विजाचं शिक्षण पण थांबणार नाही.
हा? काय? अरे वा.
ते कसं?
मी आता येत होतो ना गावातून, तेव्हा गावामध्ये चर्चा चालू होती. आपल्या गावामध्ये एक नवीन शिक्षण संस्था येणार आहे आणि त्याचं भूमिपूजन आणि काम पण धूमधडाक्यात होणार आहे.
काय?
अरे ramdaszol सर यांच्या प्रयत्नाने सगळं होणार आहे बघा.
अहो, तुम्ही तर माझं आयुष्य बदलून टाकणारी बातमी सांगितलीत.
अरे तुझंच नाही, तुझ्यासारख्या हजारो तरुणांचं आयुष्य आता मार्गी लागणार आहे.
ramdaszol या देवमाणसामुळं हजारो तरुणांची भविष्य उज्ज्वल होतील बाबा.
हो, खरंय.
खरंय. आमच्या भविष्यासाठी एकच नाव,
ramdaszol सर,
नेतृत्व झुंजार,
कामगिरी दमदार.
कामगिरी दमदार.
मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी येणाऱ्या वीस तारखेला रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्राध्यापक ramdaszol सरांना प्रचंड बहुमताने विजयी करा व एका उच्च शिक्षित दूरदृष्टी असलेल्या नेत्याला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या.
आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी, युवा पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी, शिक्षण, आरोग्य, रोजगारासोबतच शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी, दलित, वंचित, शोषितांचा आवाज बनून गरजवंतांच्या आरक्षण लढाईत सदैव सहभाग नोंदवणाऱ्या आणि आरक्षण भेटलंच पाहिजे यासाठी संघर्ष करणाऱ्या प्राध्यापक रामदास मधुकर झोळ सरांना येणाऱ्या वीस तारखेला रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करू आणि आपल्या karmala_माढा मतदारसंघाला सुजलम सुफलम बनवण्यासाठी दूरदृष्टी असलेल्या आपल्या हक्काच्या माणसाला आमदार म्हणून निवडून देऊ.